दोन्ही साईडली पेपरच्या दोन्ही साईडला मार्जिन मारून घ्यायच्या सर्वप्रथम. नंतर मेन गोष्ट असती क्वेश्चन नंबर. क्वेश्चन नंबर एकदम परफेक्ट ॲक्युरेट टाकायचा आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर टाकला, मग आपलं कोणतं आहे सब क्वेश्चन टाकायचा, अ आहे. अमध्ये काय असतं, रिकाम्या जागा भरा, तर तो करायचा. त्याच्यानंतर त्याचे गुण टाकायचे किती आहे. ह्या साईडला आपण मार्जिन मारतो तो रिकामा सोडायचा नाही, वरती नाव टाकायचं गुण, मग त्याचे किती मार्क्सला क्वेश्चन, आपला क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर लिहिलेला आहे, अ अ किती मार्काला आहे, 5 मार्काला आहे, असं इथं लिहायचं आहे. समजलं? एका साईडला व्यवस्थित. आता क्वेश्चन नंबर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे क्वेश्चन नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. आता अ झालं, त्यानंतर ब, आणि नवीन क्वेश्चन नवीन पेजवर सुरुवात करायची आहे. ब झाला, त्याच्यानंतर क, क मध्ये काय आहे, चुकी बरोबर लिहा. आता हे सर्वांचं पाठ आहे, मी क्वेश्चन लिहिलेले नव्हते पण परत लिहिले तुमच्यासाठी. ते क मध्ये चुकी बरोबर आहे. क्वेश्चन ब मध्ये काय आपलं अ गट ब गट म्हणजे जोड्या जुळवा. त्याच्यानंतर टिप व्याख्या, 5 व्याख्या विचारलेल्या आहे. तर मी मेन क्वेश्चन लिहिलेले नाही, क्वेश्चन लिहायची गरज नाही, तरी पण मी तुम्हाला हे लिहून दाखवलेले. क्वेश्चन नंबर टाकला, क्वेश्चन नंबर लिहायची गरज नाही. तर चला मग आपण सविस्तर बघूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. त्याच्यामध्ये पहिला काय आहे, टिंबटिंब हा प्राथमिक गट आहे. तर काय आहे, कुटुंब हा प्राथमिक गट आहे. मास्लोच्या मानवी गरज सिद्धांतानुसार आत्मप्राप्ती ही एक अंतिम गरज आहे. पहिली गरज कोणती असते आपली, अन्न, वस्त्र, निवारा या गरजे जास्त महत्त्वाच्या आहे. आत्मप्राप्ती ही सगळ्यात शेवटची गरज असते. हा, त्याच्यानंतर मनोविश्लेषणात्मक सिद्धांत टिंबटिंब यांनी विकसित केला. हा क्वेश्चनचा आन्सर मला भेटला नाही, मी सांगते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि समाजशास्त्राचे जनक कोण आहे, ऑगस्ट कोम्ते. 5 नंबरचा स्वाभाविक बुद्ध्यांक हा 90 ते 110 एवढा असतो, स्वाभाविक आहे. अतिउच्च किती असतो, 140 पर्यंत, आणि कमी किती असतो, 70 खाली वगैरे, ते मतिमंदत्व असू शकतं. त्याच्यानंतर चुकी नाही, जोड्या लावा. जोड्या जुळवामध्ये अशा जोड्या अशा बांधानी जोडायच्या नाही आहे. कसं करायचं, आपलं अ गट नाव टाकायचं, ब गट नाव टाकायचं. अ गटामध्ये पहिलं घेतलं विचारसरणी. विचारसरणीचं काय संज्ञात्मक प्रक्रिया आहे. सेकंड संस्कृती. संस्कृती काय आहे, भारतीय समाजाची संस्कृती असते. IQ म्हणजेच आपला बुद्ध्यांक. तर त्यांनी कोणता शोध लावलेला आहे, विल्यम स्टर्न यांनी. गरजांची गरज शब्द आला लक्षात ठेवायचे मास्लो. गरजांची पदानुक्रम कोणी केलेला आहे, अब्राहम मास्लो. फक्त मास्लो शब्द आणि गरज शब्द लक्षात ठेवायचा. जेव्हा जेव्हा रिकामी जागा असो, चुकी बरोबर असो, जोड्या असो, यांच्यामध्ये जर गरज आणि मास्लो आलं त्यांची दोघांची जोडी राहणार आहे. समजलं? नंतर येतं आर्थिक समाजशास्त्र. तर समाजशास्त्राची शाखा आहे. समाजशास्त्राच्या विविध शाखा असतात. समाजशास्त्राच्या कोणत्या, आता आर्थिक समाजशास्त्र आहे, वैद्यकीय समाजशास्त्र आहे, आपलं सामान्य समाजशास्त्र आहे, भरपूर समाजशास्त्राचे आहे, पण याच्यामध्ये काय दिलेलं आहे? आर्थिक समाजशास्त्र. आर्थिक म्हणजे काय आहे? आपले जे इकॉनॉमिकल पोझिशन आहे आपली किंवा इकॉनॉमिकल स्टेट आहे आपली, ते समाजशास्त्रामध्ये आपण दर्शवलेले आहे. तर मग समाजशास्त्राची एक शाखा आहे ती शाखा म्हणजे काय, तिचा स्कोप आपण बघतो ना, स्कोप कशामध्ये आहे, तर मग आर्थिक याच्यामध्ये पण समाजशास्त्राची शाखा आहे. एकदम व्यवस्थित पद्धतीने समजून सांगणार आहे. उत्तेजकांच्या उपस्थितीत, आज चुकी बरोबर आहे हा, त्याच्यामध्ये 5 मार्काला पाहिजे, गुणच्या ठिकाणी 5 मार्काला आपण लिहिलं इथं. त्याच्यानंतर उत्तेजनांच्या उपस्थितीत चुकीच्या धारणेला भ्रम म्हणतात. चुकीच्या धारणेला काय म्हणतो आपण? भ्रम म्हणतो. आता हे बरोबर राहणार आहे. एखाद्या वेळेस मला भास झाला तर मी याला काय म्हणणार आहे? भ्रमच म्हणणार आहे ना, भास म्हणजेच भ्रम आहे. तर उपस्थितीला म्हणजे उपस्थित आहे का त्या चुकीच्या, इथं चुकीचा शब्द वापरला, फक्त उपस्थित, उत्तेजनांच्या उपस्थितीला धारणेला भ्रम म्हणतात. तर म्हणता येईल का आपल्याला? मग तेव्हा बरोबर आहे, तेव्हा चुकी आहे. पण आता इथं काय सांगितलं, चुकीचं धारण आहे म्हणजेच भ्रमच आहे ना, चुकीचं धारण म्हणजे मग बरोबर आहे. त्याच्यानंतर घ्यायचं, हुंडा ही एक सामाजिक समस्या आहे. हुंडा ही सामाजिक समस्या नाही इथं लिहिलेले, पण समस्या आहे ना ही सामाजिक समस्या. आपण सामाजिक समस्या बघितल्या होत्या, 10 समस्या होत्या, तर मग ही एक समस्या होती त्याच्यामधली, मग इथं नाही म्हणलेले म्हणून चुके. कधी कधी तुम्हाला ट्रिकी क्वेश्चन विचारले जातात, आपण काय करतो फास्टमध्ये पेपर वाचत नाही. मी सुद्धा अशीच करायची, गडबड जास्त राहते ना, पेपर होत नाही, टाईम पुरत नाही, तर क्वेश्चन व्यवस्थित वाचचे, MCQ वगैरे हा, ते मार्क फुकटचे आपल्याला 5 मार्क, फक्त चूक बरोबर एका शब्दावर मार्क असतो. त्यामुळे भावना ही एक प्रबळ प्रेरणा आहे. भावना कशी आहे? प्रबळ प्रेरणा आहे, बरोबर आहे. मास्लो, आता आलं परत मास्लो, मी तुम्हाला म्हणले नाही का, मास्लोच्या गरजेच्या सिद्धांतानुसार स्वाभिमान ही मूलभूत प्रेरणा आहे, बरोबर घ्यायचे. नर्सने रुग्णांच्या इच्छा समजून घेऊ नये, हे तर लगेच वाचल्या वाचल्या समजून जातं चूक आहे म्हणून, कारण आपण कशासाठी आपल्याला त्यांनी असिस्ट केलेले, कशासाठी आपल्याला त्यांनी निवड केलेली आपली, रुग्णांच्या इच्छा समजून घेणे, रुग्णांच्या प्रॉब्लेम समजून घेणे, त्याच्यावर आपल्याला त्यांना सोल्युशन देणे, हेच आपलं कार्य आहे ना. नंतर येतं सेकंड व्याख्या लिहा. आता हे क्वेश्चन व्याख्या लिहा आहे. अच्छा, किती मार्काला आहे? 10 मार्काला आहे. 6 पैकी 5 डेफिनेशन लिहायचे आहे. तर पहिले तर संयुक्त कुटुंब. संयुक्त कुटुंब म्हणजेच काय, म्हणजे व्याख्या लिहायची आपल्याला डेफिनेशन. आता 2 मार्काला आहे तर उदाहरण पण द्यायचे, फक्त डेफिनेशन लिहून चालणार नाही आहे 2 मार्काला म्हटल्यावरती. आणि कसं लिहायचं, एकदम व्यवस्थित लिहायचं. पहिले नाव टाकलं वरती, मग खाली डेफिनेशन द्यायची. ज्या कुटुंबामध्ये 2 पेक्षा जास्त पिढ्यांचे सदस्य असतात त्या कुटुंबाला आपण संयुक्त कुटुंब म्हणतो. उदाहरणार्थ काय घेऊ शकतो, उदाहरण पण द्यायचं. मग कसं आहे, मार्क देणारच त्यांना, वरती डेफिनेशनला 1 मार्क दिला, उदाहरणाला 1 मार्क देणारच आहे. 2 मार्क. तर आजी आजोबा, मुले, सुना, नातवंडे इत्यादी सर्व एकत्र राहतात, अशा कुटुंबांना आपण काय म्हणतो, संयुक्त कुटुंब म्हणतो, जॉईंट फॅमिली. तेच जॉईंट फॅमिलीचं डेफिनेशन लिहिली. संयुक्त कुटुंब विभक्त कुटुंबामध्ये असेल तर काय लिहिसान, विभक्त कुटुंबामध्ये फक्त त्याचे आई वडील आणि त्याचे मुलं बाळ, ही एकच दोनच जनरेशन राहील.
सेकंड काय, महिला सशक्तीकरण. तर त्याच्यामध्ये डेफिनेशन बघू महिला सशक्तीकरणाची, सक्षमीकरण आहे अजून, हां, वुमन्स एम्पॉवरमेंट. तर डेफिनेशन बघू, महिलांना त्यांच्या हक्काची, निर्णय क्षमतेची आणि अभिनिर्णयतेची, निर्भयतेची जाणीव करून देणे यालाच महिला सक्षमीकरण असे म्हणतात. महिला सक्षमीकरण म्हणजेच काय, आता मी तुम्हाला सांगते. तीन शब्द लक्षात ठेवायचे आपल्याकडे. महिला सक्षमीकरण म्हणजेच काय, तिला तिच्या हक्कांची, म्हणजे तिचं का जो हक्क आहे, आता प्रत्येक मुलींना स्वतःचा हक्क कळायला पाहिजे किंवा महिलाला तिचा हक्क कळायला पाहिजे आणि तिला निर्णय घेण्याचं हे फ्रीडम पाहिजे निर्णय घेण्याचं. तर मग काय, निर्णय क्षमता, पहिला हक्क घेतला, हक्क भेटल्यानंतर आपण निर्णय घेणारच ना, मग निर्णय. आणि दुसरं आत्मनिर्भर, स्वतःवरतीच डिपेंड राहायला पाहिजे ती मुलगी किंवा स्त्री. तर काय पहिलं हक्काची, निर्णय क्षमतेची आणि आत्मनिर्भरतेची जाणीव करून देणे, तिला जाणीव करून द्यायची आपल्याला, यालाच काय म्हणतो आपण, महिला सक्षमीकरण होय, वुमन्स एम्पॉवरमेंट. आता थर्ड यायचं, मानसिक आरोग्य म्हणजेच काय. तर मानसिक आरोग्याची डेफिनेशन लिहायची आहे. डेफिनेशन म्हणजेच काय, मानसशास्त्र हे एक वैज्ञानिक शाखा आहे, हे तर कॉमन लिहू शकतो. वैज्ञानिक शाखा आहे जी मानवी वर्तन, मानवी मन, भावना, समाज, विचार, संवाद यांचा अभ्यास करते. माणसाचे वर्तन आणि माणूस तसा वागतो का, त्याचे लपलेले वर्तन, त्याचा सुद्धा अभ्यास करतो, यालाच आपण मानसिक आरोग्य असे म्हणतो. समजलं? त्याच्यानंतर घेऊ आपण 4 नंबरचा आहे. 4 नंबरमध्ये आता त्याच्यामध्ये उदाहरण मी लिहिलेलं नाही, माझ्याकडून विसरून राहिलं, सॉरी. परंतु याच्यामध्ये बालगुन्हेगारीमध्ये उदाहरण घेऊ शकतो आपण, भरपूर उदाहरण घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आता डेफिनेशन बघायचं. 18 वर्षाखालील मुलांनी केलेल्या कायद्याविरुद्ध कृती म्हणजेच किशोरवयीन गुन्हेगारी होय. डेफिनेशन पाठ करायची गरज नाही, फक्त तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या. ज्या शब्दाचा तुम्हाला अर्थ कळाला तर तुमच्या भाषेमध्ये लिहिला तरी पण आम्हाला मार्क द्या, म्हणजे जे सरांना मार्क द्यावेच लागतात शिक्षकांना. आणि तुम्ही लिहिलेले म्हणजे आम्हाला काय वाटणार आहे, डेफिनेशन थोडं शब्द मागं पुढे झाले तरी चालणार आहे, कारण का आम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला समजलं, समजायला मार्क्स असतात. त्यामुळे तुम्हाला ज्या तुटक्या फुटक्या भाषेमध्ये समजून सांगता येईल किंवा मनाने लिहिता येईल तेवढं लिहायचे, फक्त ते पॉईंट क्लिअर झाला पाहिजे तुमच्या मनामध्ये. बालगुन्हेगारी म्हणजेच काय, तर आता तुम्ही सांगू शकता बालगुन्हेगारी 18 वर्षाखालील मुलांनी जे कृत्य केलं ते कायद्याविरुद्ध असेल त्यालाच आपण किशोरवयीन गुन्हेगारी असे म्हणतो. उदाहरणार्थ काय, 18 वर्षाखालील मुलं काय करतात, चोरी करू शकतात, स्मोकिंग करतात, ड्रिंकिंग करतात आणि शिवीगाळ करणे, ह्या सर्व याला बालगुन्हेगारी म्हणतो. त्याच्यानंतर बघू 5 सगळ्यात शेवटचं संरक्षण यंत्रणा. ही डेफिनेशन थोडी मोठी, मी व्यवस्थित समजून घेते, त्यांना घेऊ. माणसासमोर जेव्हा काही प्रश्न, समस्या, अपयश वासून वा म्हणजे मोठं तोंड वासून आपल्यासमोर उभं राहतात. आता सपोज संरक्षण यंत्रणा, संरक्षण कशासाठी आपण वापरतो संरक्षण शब्द, जेव्हा आपल्यावर काहीतरी अटॅक होतो किंवा आपल्यावर काहीतरी युद्ध, समजा संरक्षण लागतंय मला, तर काय होतंय माझ्यावरती काहीतरी हमले होत आहे, तर मग तसंच लक्षात ठेवायचं. माणसासमोर जेव्हा एखादा प्रश्न किंवा समस्या किंवा अपयश असं मोठं तोंड करून आपल्याकडे उभं राहिलेले किंवा मोठे डोळे करून आपल्याकडे बघतंय, तेव्हा आपले स्वतःचे आरोग्य आनंद राखण्यासाठी, स्वतःचा आनंद आरोग्य राखण्यासाठी विशिष्ट मार्गाने अवलंब करीत असतो. म्हणजे आपण काय करणार आहे, आता माझ्याकडे काही प्रॉब्लेम येतोय तर मी त्याच्यापासून वाचणार आहे किंवा मी स्वतःचा आनंद राखण्यासाठी किंवा स्वतःला नाराज न होऊन देण्यासाठी जो मार्ग अवलंबणार आहे त्या उपायांना मानसिक संतुलन टिकवण्याची स्वसंरक्षण यंत्रणा असे म्हणतात. समजलं? तरी मी परत एकदा समजून सांगते रिपीट. तुम्ही डबल डबल व्हिडिओ बघू शकता मग, पण तरी पण मी माझ्या भाषेत एकदम सोप्या पद्धतीने समजून सांगते. सपोज तुमच्याकडे एखादा प्रॉब्लेम आला, तुम्ही फेल झाले, होऊ तर नाही, पासच व्हावे सगळे, माझी अशी इच्छा आहे, परंतु सांगते उदाहरण, म्हणजे फनी उदाहरण सांगितलं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होईल. आता सांगितलं तर काय, एखादा मी नापास झाले, मीच घ्या तुमचं नको, मी नापास झाले तर मी काय म्हणणार आहे, नाही क्वेश्चन खूप टफ आले होते, out of syllabus out of box होता आन्सर क्वेश्चन. याला काय म्हणते आपली स्वसंरक्षण यंत्रणा, म्हणजेच काय स्वतःवरती येऊन द्यायचं आहे आपल्याला, आणि म्हणजे माझी चुकी नाहीच आहे किंवा माझा आनंद कमी होणार नाही यामुळे, क्वेश्चन्स अवघड आले होते मग त्यामुळं स्वतःवरती घ्यायचं नाही, दुसऱ्यावर लोटायचं किंवा काही पण, यालाच म्हणते स्वसंरक्षण यंत्रणा. तर मग आपण मना आपल्या भाषेत तुम्ही जशा भाषेत लिहू शकता तसे उदाहरण पण देऊ शकतात. हे उदाहरण दिलं तरी पण मार्क भेटणार, टेन्शन न घेऊ. माणसासमोर जेव्हा काही प्रश्न किंवा समस्या उभा राहतात तेव्हा आपण त्याच्यातून कसा मार्ग काढतो किंवा आपल्या आनंद कोणती उपाययोजना वापरतो, आणि जी उपाययोजना वापरतो ती मानसिक संतुलन टिकवणारी स्वसंरक्षण यंत्रणा होय. समजलं? तरी पण तुम्ही पाठ करायची गरज नाही मला तर वाटतं, कारण पाठ केल्यानंतर लक्षात राहतच नाही. पेपरच्या वेळेस इतका स्ट्रेस येईल, इतकी भीती वाटेल त्या आधीच, तर काहीच लक्षात येत नाही. त्यामुळे पाठ नाही करायचं, समजून घ्यायचं क्लिअर. आणि वाटलं डेफिनेशन मागे एक पेज सोडून द्यायचं डेफिनेशनसाठी, 5 डेफिनेशन असल्यात मागून पुढून एक पेज सोडून दिलं तरी चालतं, नंतर जेव्हा आठवण तेव्हा लिहायचे डेफिनेशन. चला नेक्स्ट बघू आपण आता टिपा. तर मग याच्यामध्ये क्वेश्चन थर्डमध्ये टिपा आहे, 20 मार्काला एनी 4 लिहायचे आपल्याला, म्हणजे 5 किंवा 6 दिलेले असेल, 5 दिलेले असतात तर 4 सॉल्व करायचे आहे. तर मग बघू आपण, चला. मानसिकदृष्ट्या निरोगी व्यक्तीचे वैशिष्ट्ये, हे खूप IMP question दिलेले मी तुम्हाला. सर्व क्वेश्चन हे खूप वेळेस रिपीट झालेले, जवळपास 5-5 वेळेस किंवा 4-4 वेळेस रिपीट झालेले क्वेश्चन काढलेले मी. त्यापासून तुम्हाला एक क्वेश्चन पेपर बनवली आणि ती तुम्हाला मी देते. तर त्याच्यामध्ये याच्यातलं एक नाही पण 50% तरी सिलेबस यावा मला इच्छा आहे, पण येईलच असं, पण आलं तर चांगलंच आहे. पण हे क्वेश्चन खूप IMP त्यासाठी मी तुम्हाला दिले. आता बघू मानसिक निरोगी व्यक्तीचे वैशिष्ट्ये. हा क्वेश्चन फंडामेंटलमध्ये पण विचारला जातो आणि बिहेवियर सायन्समध्ये पण विचारला जातो, त्यामुळे मी हा घेतला. तर त्याच्यामध्ये बघू पहिलं स्वतत्वाची जाण असणे. आता मनाने लिहू शकता मानसिकदृष्ट्या तुम्ही व्यक्तीचे वैशिष्ट्य काय काय लिहू शकता सांगा तुम्हाला तुमच्या मनानं. स्वतत्वाची जाणीव असणे, समाधानी असणे, त्याला कोणताच असं निर्णय घेण्याची क्षमता असणे, आत्मविश्वासू असणे, असे व्यक्ती घ्यायची. तर मग आपण बघू शकतो आता याच्यामध्ये बघा पहिलं काय आहे, स्वतत्वाची जाण असणे.
स्वमूल्यमापन, स्वतःला ओळखणे, स्वतःच्या क्षमता ओळखणे, उणीवा माहीत असणे, स्वतत्वाची जाण म्हणजे माझ्यामध्ये काय कॅपॅबिलिटी आहे, माझ्यामध्ये काय, स्वतःमध्ये स्वतःला ओळखायचं आहे, माझ्यामध्ये कोणती किती क्षमता आहे, मी किती मार्क्स घेऊ शकते. आता तुम्हाला वाटतं सगळ्याला समजतं आपलं आपण किती पाण्यात आहे, जितका अभ्यास केलेला तितका. आता मी संपूर्ण अभ्यास केलेला आहे, 90% जवळपास अभ्यास झाला सपोज, तर मला कितीची आशा राहील, 80-90ची त्या रेंजमध्ये आशा राहील ना. तर मग मी स्वतःला ओळखलं आणि तेवढी जाणीव पाहिजे. त्याला काय म्हणते, मानसिकदृष्ट्या हा माणूस निरोगी आहे. नाहीतर मी अभ्यास काहीच नाही केला आणि मला 90ची आशा आहे, याला म्हणता येईल का स्वतःची जाण? नुसतं फुगीर मारायची किंवा नुसतं आपण आपल्या ॲटिट्यूडमध्ये राहायचं, तसं जमणार आहे का नाही? त्यासाठी अभ्यास करावा लागणार आहे ना, आपल्या स्वतःला जाणीव, स्वतःची जाणीव पाहिजे. त्यालाच म्हणते पहिलं उद्दिष्ट कळलं, स्वतत्वाची जाणीव असणे. दुसरं काय, समाधानी राहायचे, जेवढे पडले तेवढे, 35 पडू, 50 पडू किंवा 90 पडू, समाधानी राहायचे. स्वतःबाबत समाधानी असणे, स्वतःवर पूर्ण विश्वास असतो, इतरांबाबत आदर असतो. आता समाधानी म्हणजेच कसं राहायचं, स्वतःबद्दल चांगला विचार करायचा आहे, दुसऱ्याविषयी पण चांगला विचार करायचा आहे, कोणाचा सगळ्यांचा आदर करायचा आहे, कोणाशी भांडायचं नाही, काही नाही, काही नाही, कोणाशी कॉम्पिटिशन करायचं नाही, आपण आपलं समाधानी राहायचं आहे, म्हणजे एकदम आनंदी जीवन जातं. त्यालाच काय म्हणू आपण, मानसिकदृष्ट्या एकदम सुदृढ आहे बाबा माणूस व्यक्ती. झालं सेकंड. थर्ड काय, पहिला काय होता आपला, दुसरा समाधानी होता, पहिला काय होता तर आपल्या स्वतःची जाणीव असणे, स्वतत्वाची जाणीव, मग समाधानी, मग समायोजन क्षमता म्हणजे कोणता, आता नवीन आव्हान बदलत्या परिस्थितीनुसार कोणतीही प्रॉब्लेम आपल्या समोर आले ना, त्याच्यातून आपला मार्ग काढता आला पाहिजे किंवा आपल्याला त्याचे समायोजन करता आलं पाहिजे, म्हणजे ॲडजस्टमेंट करता आली पाहिजे. याला काय म्हणतो, समायोजन क्षमता. ॲडजस्टमेंट घेतलं तरी चालतं. नवीन आव्हानास बदलत्या परिस्थितीनुसार स्वतःला बदलण्याची, समायोजन करण्याची क्षमता असते. इतरांशी सहजपणे जमवून घेणे. आता हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर समजतं आपल्याला, हॉस्टेलमध्ये वेगवेगळे सर्व, आता मुलं असो मुली असो, वेगवेगळे व्यक्ती असतात, सगळ्यांचा स्वभाव वेगळा असतो. काही रागीट असतात, काही शांत असतात, काही खूप दयाळू असतात, काही खूप असं अग्रेसिव्ह असतात. तर आपल्याला सगळ्यांशी समायोजन करावं लागतं. किंवा आता असं हॉस्टेलमध्ये वेगवेगळे खूप लांब लांबून मुले आलेले असतात आणि त्या घरच्यांपासून लांब असतात, तर मग आपण सहजपणे जुळून घेतो, त्यालाच आपण मग समायोजन करता आले पाहिजे. तशा प्रकारे जुळून घ्यावंच लागतं, बाहेर गेले घराच्या बाहेर निघाल्यानंतर जुळून घ्यावंच लागतं. मग परिपक्वता, ती जुळून घेण्याची परिपक्वता पाहिजे आपल्यावर. परिपक्वता म्हणजेच काय, एकदम मॅच्युअर पाहिजे, असं लहान लेकरासारखं नाही वागलं पाहिजे माणूस. हां, भावनेवर नियंत्रण पाहिजे. आता आपण एक नर्स आहे, आपल्या भावनेवर आपलं नियंत्रण पाहिजे, तेव्हाच आपल्याला कोणी पण मॅच्युअर म्हणेल किंवा परिपक्व म्हणेल. आक्रमकता अथवा लीनता नसणे, आक्रमकता नसणे, ॲग्रेशन दाखवायचे का नाही. योग्य रीतीने व जबाबदारीने आपले विचार भावना प्रकट करायचे, योग्य रीतीने, शांततेने आणि आपले एकदम प्रभावीपणे आपले विचार भावना म्हणजे मत बोलायचे आपल्याला, ते प्रभावीपणे आपल्याला समोरच्या समोर ठाम राहायचे, प्रकट करायची आहे. हां, परिपक्वता समजलं. पहिलं स्वतत्वाची जाण, नंतर समायोजन करता आले पाहिजे, नंतर समाधान पाहिजे, नंतर आता परिपक्वता.
सहनशक्ती पाहिजे. कोणी आपल्याला काही बोललं किंवा आता अपयश येत असतं, परत नैराश्य येत असतं आणि ते सर्व पचवण्याची किंवा सर्व हे करण्याची आपल्याकडे सहनशक्ती पाहिजे. एखाद्या वेळेस कमी मार्क पडेल यावर्षी, फर्स्ट इयरला कमी पडले, पण सेकंड इयरला आपण जास्त अभ्यास करून सुधारू शकतो ना. सहनशक्ती पाहिजे आपल्याला ते नैराश्य पचवण्याची, अपयश पचवण्याची. आणि कधीच निराश व्हायचं नाही, सदा आनंदी राहायचे, उत्साहपूर्वक राहायचे. हां, सामाजिक संबंध बघायचे. आंतरव्यक्तीय आणि सामाजिक संबंध चांगले असतात. आता जेव्हा व्यक्ती नाही का मानसिकदृष्ट्या एकदम सुदृढ असतो ना, त्याचे सर्व संबंध वगैरे चांगले असतात. सर्व नाही म्हणता येणार, पण चांगले असतात बऱ्यापैकी. समजलं? संबंध चांगले ठेवायचे. आपण सगळं शांत असलो, आपण समायोजन करतोय, आपण समाधानी आहे, तर आपले संबंध कसे असणार आहे? चांगलेच असणार आहे. आता व्यावसायिक समाधान, व्यवसायामध्ये आता बघू आपण. व्यवसायामध्ये काय सांगितलेले आहे? जे काही व्यवसाय करत असेल ते तो आवडीने व जबाबदारीने व मन लावून करतात आणि समाधानी असतात. आपण कोणतंही करा तुम्ही, शिक्षण एज्युकेशनमध्ये जा, नाही तर आपण इंडस्ट्रीयल एरियामध्ये किंवा तुम्हाला बिझनेसमध्ये करायचं आहे, कोणती पण गोष्ट करत असताना आपलं 100% द्यायची, आपण 100% आपलं फक्त हार्डवर्क करायचं आहे. असं म्हणायचं नाही होऊन जाईन उद्या करू, असं नाही करायचं आहे. हां, व्यावसायिक आणि समाधानी पण राहायचं आहे. मग आपण 100% दिलेलं आहे ना, आपल्या मनामध्ये बरोबर समाधान येऊन जातं. आपल्याला जेवढं होतं आपण तेवढं दिलेलं आहे, याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे, तर आपल्याला जे भेटणार आहे ते आपल्याला आपल्या कष्टाचं फळच भेटणार आहे असं समजून चालायचं आहे. हां, निर्णय क्षमता चांगली असली पाहिजे. तर जो माणूस आपल्या सुदृढ आहे मानसिकदृष्ट्या, तर त्याचं कसं राहणार आहे? निर्णय घेण्याची क्षमता चांगली असणार, एकदम व्यवस्थित असणारी. सर्व परिस्थिती निर्णय भले बरोबर किंवा चूक, पण निर्णय घेण्याची क्षमता असते. हो किंवा नाही या द्वंद्वात नसतो. आता निर्णय घेता आला पाहिजे. आता 12th pass झाल्यानंतर काय असतं? Arts, science, commerce, polytechnic, diploma, GNM, ANM ह्या गोष्टी असतात. तर याच्यामधून आपण योग्य निर्णय घेणं, योग्य नाही निर्णय कोणता पण असो, फक्त निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे. आणि जो निर्णय चुकीचा जरी असला तरी आपण त्याला बरोबर सिद्ध करता आला पाहिजे आपल्याला. आता काही म्हणतात डिप्लोमा करू नये, GNM ANM suppose काहींच्या मनात, भरपूर लोकांच्या मनात आहे. आणि ANM भरपूर जण म्हणतात ANM कशाला केलं, GNM कशाला केलं, BS nursing का नाही केली. तर सगळ्यांचे प्रॉब्लेम असतात, समजून घे. कोणी डायरेक्ट आपल्याला डिमोटिवेट करतं, पण तेव्हा आपल्याला ते डिमोटिवेट व्हायचं आहे का नाही व्हायचं आहे. उलट आपल्याला आपण आपले 100% देऊन GNM through government duty घेऊ शकतो. त्यामुळे एकदम पॉझिटिव्ह राहायचं, बी पॉझिटिव्ह. आणि निर्णय घेतला ना आपण आता तो आपल्याला बरोबर सिद्ध करायचा म्हणजे करायचा. तर त्यामुळे निर्णय घ्यायचा आहे, निर्णय घेता आला पाहिजे, समजलं. त्याच्यानंतर चिंता, ताण, भीती हे सर्व अनाठाई चिंता, ताण, चिंता करण्याची, ताण घेण्याची सवय नसणे. एकदम उत्साही राहायचं, आनंदी राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, द्यायचं नाही, मस्त राहायचं. त्याच्यानंतर आता कुटुंबाचे नेक्स्ट क्वेश्चन झाला, हा क्वेश्चन कंप्लीट झाला. किती पेज लिहिला मी? हो जवळपास. तर बघू आपण.
हा क्वेश्चन 2 पेजेस लिहिलेला आहे मी. त्याच्यामध्ये जास्त मला त्याला एक्सपांड करता येणार नाही. 10 पॉईंट जवळपास मी 9 पॉईंट लिहिलेले, 4 4.5 मार्क भेटून जाईल, 4 नाही तर 4 तर भेटूनच जाईल. आता नेक्स्ट बघू आपण हे कुटुंबाचे कार्य. त्याच्यामध्ये कुटुंबाचे कार्य बघा मी कसं लिहिलेलं आहे. आता एक्सप्लेन करायला मी एक्सप्लेन केला असता, परंतु खूप लेंदी होतोय, 18 मिनिटाचा झालेला आहे. तर मग मी हा पोस्ट करते, असे समजून सांगायचे का नाही कमेंट करून तुम्ही सांगून द्या. तुम्हाला जर वाटत असेल मॅम छान समजून सांगताय तर कमेंट करा, मी समजून पण सांगते. परंतु कसं लिहायचं तुम्हाला आता ह्या व्हिडिओवरून कळलंच असेल. तर मी Part 1 म्हणून हा टाकते, पोस्ट करून देते. तर जरी तुम्हाला पाहिजे असेल सर्व व्हिडिओ तर मला तुम्ही कमेंट करा, चालेल. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. माझे सबस्क्राईब अजून मी म्हणजे नवीनच आहे, तरी सबस्क्राईब वाढले पाहिजे, त्यामुळे सर्वांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि all the best for exam.